श्रीरामपूर येथे मोफत हृदयरोग शिबिर संपन्न. खासदार गोविंदराव आदिक यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र कृषक समाज संघटना, साखर कामगार हॉस्पिटल ट्रस्ट व अधिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने साखर कामगार हॉस्पिटल येथे 7 जून रोजी हृदयरोग व रक्तदाब शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र कृषक समाज संघटनेचे अध्यक्षा तथा माजी नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव तथा प्रवक्ते अविनाश आदिक तसेच प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ गौरव वर्मा यांचे सहकारी कामगार हॉस्पिटलचे डॉक्टर जगदने, त्याचप्रमाणे मंचावर पुष्पलताताई आदिक, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य मीनाताई जगदने, माजी आमदार लहू कानडे हे कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळेस संपूर्ण तालुक्यातून शिबिराकरिता लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली. आजच्या राजकारणात निष्ठेला फारसे महत्त्व उरलेले नाही, मात्र माजी खासदार गोविंदराव आदिक यांच्यावरची निष्ठा आजही दृढ आहे, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमप्रसंगी सर्व डॉक्टरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक मुख्तार शाह, अल्तमेश पटेल, ॲडव्होकेट जयंत चौधरी, प्रशांत खंडागळे, सुभाष त्रिभुवन, अशोकराव आदिक, अभिजित लिपटे इत्यादी जण उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामगार हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, स्टाफ, नर्सेस यांनी मोलाचे सहकार्य केले.